नमस्कार, मी गुरुप्रसाद जाधव आणि तुम्ही बघताय pudhari news. Pudhari न्यूजवरती वेळ झाली आहे ती चरखेचा धुरळा उडवण्याची. आजचा चरखेचा विषय समाज म्हणून, माणूस म्हणून चिंता वाढवणार आहे. badlapur प्रकरणानंतरचा सगळा संताप थांबत नाही, तोच राज्यामध्ये काही अशी प्रकरणं समोर आली आहेत ज्यामुळे महाराष्ट्र हा पुन्हा एकदा हादरला आहे. आधी कल्याण आणि मग राजगुरुनगर, लोणावळा या सगळ्या प्रकरणांमध्ये लेकीबाळींच्या सुरक्षेचा मुद्दा हा पुन्हा एकदा महाराष्ट्रासमोर उपस्थित केला आहे आणि त्यामुळेच याविषयी बोलावं लागेल की आणखी किती बदलापूरसारखे कांड आपल्याला आता पाहावे आणि ऐकावे लागणार आहेत. आणि याच विषयावरती आहे आज आपला चरखेचा धुरळा. आणि याच विषयी चर्चा करण्यासाठी काही मान्यवर पाहुणे आपल्या सोबत आहेत. सगळ्यात आधी त्यांची ओळख करून घेऊयात. माजी पोलीस अधिकारी सुधाकर सुराडकर आपल्या सोबत आहेत. त्याचबरोबर ॲडव्होकेट वर्षा देशपांडे ज्या कायदेतज्ञ आहेत त्यासुद्धा या चर्चेमध्ये आपल्या सोबत असतील आणि मानसी पवार सामाजिक कार्यकर्त्या याही आपल्या सोबत आहेत. सगळ्या मान्यवर पाहुण्यांचं स्वागत आहे. सगळ्यात आधी मी जातोय ते सुधाकर सुराडकर सरांकडे, त्यांच्याकडे जाणारच आहोत. मानसी पवार आपल्यासोबत आहेत, आधी त्यांच्याकडे जाऊयात. काही तांत्रिक कारणांसाठी दोन्ही खरं तर आपले जे पाहुणे आहेत त्यांच्यापर्यंत आपल्याला पोहोचायला काहीसा उशीर होतोय, पण मानसी पवार आपल्यासोबत आहेत, थेट त्यांच्याकडे जाऊयात. सामाजिक कार्यकर्त्या म्हणून त्या अनेक वर्ष काम करतायत. मानसी, मला तुम्हाला विचारायचं आहे की ज्या घटना वारंवार महाराष्ट्रात मागच्या काही काळामध्ये समोर येत आहेत, म्हणजे एक बदलापूरचं प्रकरण झालं ज्याचा उल्लेख आपण खरं तर या विषयावरती चर्चा करताना करतोय, ज्या प्रकरणामुळे खरं तर हा जो विषय आहे तो प्रामुख्यानं पुन्हा एकदा या सगळ्या चर्चेच्या पटलावरती आलेला होता. ज्या पद्धतीनं शिक्षा झाली त्याविषयी सुद्धा मतमतांतर आहेत आणि सगळ्या गोष्टी आहेत. मात्र इथं जेव्हा सातत्यानं आता अलीकडच्या एक 2-3 दिवसामध्ये अशी प्रकरणं समोर येतात तेव्हा पुन्हा प्रश्न पडतोय समाज म्हणून, माणूस म्हणून, की असे आणखी किती badlapur आपल्याला बघावं लागणार आहेत आणि याची नेमकी काय कारणं तुम्हाला दिसतात समाजामध्ये काम करत असताना?
कारण म्हणजे मला असं वाटतं की ही एक विकृती आहे आणि ही कुठेही थांबत नाही आहे आणि याला मला असं वाटतंय की कुठेतरी पोलीस प्रशासन कमी पडतंय किंवा आपला न्याय कमी पडतोय, म्हणजे काय होतंय हे कळत नाहीये.
हम्म हम्म
कारण मला वाटतं ऑक्टोबरमध्ये जालन्यामध्ये पण ती घटना झाली होती की लहान मुलीला ड्रग्ज दिले होते, तिच्यावर रेप केला, मग तिचा खून करण्यात आला होता.
हम्म
सो अनेक घटना आहेत की जिथे हे वारंवार होतच आहे आणि हे कुठेही थांबत नाहीये. पण कारण एकच आहे की ही एक विकृती आहे, ही एक घाणेरडी मानसिकता आहे जी थांबत नाहीये.
हम्म हम्म
आणि कदाचित त्यांना माहितीये की यातनं आपण हा गुन्हा गेला तरी यातनं फार काही होत नाहीये, आपलं काही नुकसान होत नाहीये. ती एक म्हणजे कल्याण घटनेनंतर ही एक मेंटॅलिटी कदाचित डेव्हलप झालेली आहे की यातनं फारसं काही होणार नाही आपल्याला.
मग याच्याकडे कसं बघायचं? म्हणजे जेव्हा तुम्ही तुमच्या पर्यंत अनेक अशी प्रकरणं घेत असतील आणि या सगळ्या प्रकरणांवरती चर्चा होत असेल, पोलीस कमी पडतायत या सगळ्यामध्ये की असलेला कायदा कमी पडतोय, कुठे नेमकी सुधारणा करायला हवी, कुठे नेमक्या सुधारणांना वाव दिसतोय?
हॅलो. एक तर आता बऱ्याचशा शाळांमध्ये सेक्स एज्युकेशन सुरू केलेलं आहे वयाच्या 3 वर्षांपासून.
हम्म हम्म
सो ते आहे, लहान मुली सांगतात की आम्हाला काय त्रास होतोय, काय नाही होतंय. पण एकीकडे हे सुरू असताना दुसरीकडे ही जी काही मानसिकता आहे याच्यावर कुठेही आळा बसत नाहीये. मला असं वाटतं याच्यासाठी एक कडक शासन पाहिजे, एक कठोर कारवाया झाला पाहिजेत आणि तिथे वेळ न घालवता झालं पाहिजे.
हम्म
कारण आपल्याकडे सिस्टममध्ये असं होतंय की एखाद्यावर गुन्हा म्हणजे त्याने केलाय, तो गुन्हेगार सापडण्यासाठी बराच वेळ जातो, त्याच्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी बराच वेळ जातोय, त्याची शिक्षा त्याला होण्यासाठी बराच वेळ जातोय आणि तो इझी इझी बाहेरही येतोय.
हम्म
सो सिस्टममध्ये काहीतरी एक आपल्याला एक शिस्त हवी आहे, कडक कारवाई होण्याची गरज आहे.
हम्म
आणि ह्या केसेस अशा आहेत ज्या आपल्याला माहिती आहे, जिथे गुन्हे दाखल झालेत.
मानसी, आपण जर का हां हां हम्म हम्म आपण जर का बघितलं तर हम्म
पण अशा अनेक केसेस आहेत की ज्या आपल्याला आजही माहिती नाही आहेत.
हम्म बरोबर. सुधाकर सुराडकर सर या चर्चेमध्ये आपल्यासोबत आहेत, मी त्यांच्याकडे जातो की वारंवार असा उल्लेख होतो सर की कायदा कुठेतरी कमी पडतोय आणि अनेकदा असंही असतं की पोलीस कुठेतरी कमी पडतायत, बऱ्याच ठिकाणी असं असतं की गुन्हे नोंदवले जात नाहीत, त्यासाठी टाळाटाळ होते, अनेकांना ताटकळत थांबावं लागतं, त्यातनं काय करावं काय करू नये असे अनेक प्रश्न या सगळ्या पीडितांच्या, त्यांच्या कुटुंबियांच्या, नातेवाईकांच्या समोर सुद्धा असतात आणि तशी उदाहरणं अनेक आपण बघितलेली आहेत. त्यामुळे आता जेव्हा सातत्यानं अशी प्रकरणं घडतात तेव्हा प्रश्न पडतोय नेमका की आणखी अशी किती प्रकरणं badlapur आपल्याला बघावे लागणार आहेत. दुर्दैवानं या प्रकरणामध्ये सुद्धा तर लोक मागणी करतात की badlapur मधल्या प्रकरणासारखीच शिक्षा द्या, ठोका, एन्काउंटर करा. हे सगळं कुठवर चालणार आहे सुधाकर सर?
हे जे सर्व आहे ना, लोकांची अपेक्षा चुकीची आहे.
हम्म
आम्हाला आपल्याला हवं आहे कायद्याचं राज्य, आणि कायद्याचं राज्य कसं हवं आहे ज्यामध्ये त्वरित लवकर निकाल लागेल. म्हणजे justice delayed is justice denied हे सर्वच बोलतात, सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसपासून सर्व बोलतात. पण प्रश्न येतो की तुम्ही त्वरित न्याय देण्यासाठी काय करताय?
हम्म
पोलीस काय करतायत, प्रॉसिक्युटर काय करतायत, जजेस काय करतायत? एक गोष्ट मी स्पष्ट करू इच्छितो की सर्वीकडे चांगले लोक आहेत, कायदे चांगले आहेत.
हम्म
ही जी विकृती होते आणि ही विकृती जी वाढीस लावते याची काय कारणं आहेत?
हम्म हम्म
याची सामाजिक बरीच कारणं आहेत, आर्थिक कारणं आहेत, कौटुंबिक कारणं देखील आहेत. तर त्यामुळे हा प्रश्न हाताळताना सर्वांना मिळून आणि सर्व पातळीवर हाताळावं लागेल. पहिली गोष्ट आहे की आता कल्याणचा आज मला विचारत होते, वारंवार गुन्हे करून तो जामिनावर कसा सुटतो?
हम्म
पोलीस काय करतायत?
फक्त पोलीसच नाही तर प्रॉसिक्युटर काय करतायत, मग जजेस काय करतायत, जेलवाले काय करतायत.
बरोबर
तर ही जी न्यायव्यवस्थेमध्ये जे वेगवेगळे घटक आहेत, प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि सर्वांची समाज म्हणून पण जबाबदारी आहे. जोपर्यंत समाजात कायद्याचं राज्य होत नाही आणि भीती निर्माण होत नाही गुन्हेगाराला, तोपर्यंत हे प्रकार होत नाही आणि रोज होत आहेत, सर्वीकडे होत आहेत.
बरोबर.
आणि जे बदमाश मंडळी जी प्रभावी आहेत, ज्यांच्याकडे पैसा आहे, ज्यांच्याकडे वजन आहे, ही मंडळी सहज सुटतात. सामान्य माणसाची तक्रारच घेत नाही, बदमाशांची खोटी तक्रार देखील घेतात आणि चार्जशीट पण करतात.
हम्म.
तर संपूर्ण व्यवस्था जर सुधारायची असेल तर प्रत्येकाची जबाबदारी, दुसऱ्याकडे बोट दाखवण्यात काही अर्थ नाही आहे.
हम्म.
एक तर आता त्याची कारणं पण आहेत, साक्षीदार का पुढे येत नाही, त्यांना जीवाला धोका आहे. जीवाला धोका कोणापासून आहे? गुंडांपासून आहे. गुंडांची हिंमत का वाढली? कारण त्यांना पाठिंबा आहे. कोणाचा पाठिंबा आहे? राजकीय पाठिंबा, पोलिसांचा पाठिंबा. पैसे खाऊन पोलीस काही करतात, अफवा सोडून द्या.
हम्म. हम्म. बरोबर.
तर ही जी व्यवस्था आणि परिस्थिती आज निर्माण झालेली आहे त्याला प्रत्येकाने आत्मपरीक्षण करून आपण काय करायला पाहिजे हा पण विचार करायला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
पोलिसांचा दोष आहेच, यात काही शंका नाही, कारण पोलिसांनी लोकांचा सहभाग मिळवण्यासाठी लोकांचा विश्वास संपादन केला पाहिजे आणि विश्वास तेव्हाच संपादित होईल जेव्हा त्यांचं वर्तन तसं असेल.
हम्म.
आज आपण काय बघतोय की चांगलं वर्तन करणारे, चांगले वागणारे पोलीस अपवादात्मक झालेले आहेत, कमी झालेले आहेत.
बरोबर. हम्म.
तर मला वाटतं ही इथे गरज जी आहे ती आत्मपरीक्षणाची गरज आहे. प्रत्येकाने आपली जबाबदारी ओळखून त्याचं आपलं कर्तव्य पार पाडायला पाहिजे.
बरोबर आहे. त्यामुळे तुम्ही म्हणताय ते अतिशय अतिशय योग्य आहे.
कायदे चांगले आहेत,
हातामध्ये बंदूक घेतलेला पोलीस हा या सगळ्या प्रकरणामध्ये कोणाला तरी ठोकतो, एन्काउंटर करतो म्हणून तो काही हिरो होऊ शकत नाही. तर इथं हातामध्ये तराजू असलेली न्यायदेवता सुद्धा तितकीच सक्षम असणं आणि तिच्यावरती सुद्धा तितकाच.
त्याला करतो ना आपण हिरो, त्याला आपण हिरो करतो आणि आपण आपल्याला जसं लोक मागतात की असा न्याय द्या पोलिसांना, म्हणजे पोलिसांना तुम्ही गुन्हेगार आणि पोलिसांमध्ये काय फरक आहे?
बरोबर. हम्म. हम्म. खरंय.
अनियंत्रित पोलीस हाच गुन्हेगार आहेत.
हम्म.
हे कॉन्ट्रॅक्ट किलर जे आहेत ना, हे बरेच मोठे मोठे नावं जे आहेत, ही सर्व मंडळी अगदी थंड डोक्यानी खून करणारी मंडळी आहेत.
हम्म.
आणि यांना समाज आज डोक्यावर घेऊन नाचतोय, कारण त्यांना असं वाटतं की हीच योग्य.
हम्म.
जेव्हा त्यांच्यावर असं खोटी केस करून किंवा असं गोळ्या घालून मारलं ना, तेव्हा त्यांना जाणवेल की किती हे वाईट, समाजाकरता किती वाईट आहे. न्याय हा न्यायव्यवस्थेनेच दिला पाहिजे आणि त्वरित दिला पाहिजे.
बरोबर. हे सगळं जे चाललंय ते दुर्दैवी आहे. या कल्याणच्या प्रकरणामध्ये सुद्धा आता लोक तीच अपेक्षा करू लागलेले आहेत. मी वर्षा देशपांडे यांच्याकडे जातो, त्यांनाही या चर्चेमध्ये आपण सहभागी करूया. वर्षा देशपांडेजी, एक साधा प्रश्न. आता खरं तर ही दोन्ही पाहुण्यांनी खरं तर आपली जी मतं मांडलेली आहेत यामध्ये सगळ्यात, त्यातनं एक प्रामुख्यानं जी गोष्ट पुढे येते ती म्हणजे की या कल्याणच्या केसमध्ये सुद्धा जो आता गुन्हेगार आहे या सगळ्यातला, त्याला आधी पण या सगळ्या प्रकरणामध्ये अटक झालेली होती, मग तो कुठेतरी त्यामध्ये जामिनावरती सुटला, मग परत एकदा जेव्हा असं एखादं मोठं प्रकरण समोर आलं तेव्हा त्याला अटक झाली, मग पुन्हा त्या सगळ्या गोष्टी समोर आल्या. असं वारंवार अनेक प्रकरणांमध्ये घडलेलं आपण सगळे बघतो. मग प्रश्न पडतो, या सगळ्यामध्ये कायदा जर का कठोर असता तर कुठेतरी या सगळ्या गोष्टींना आधीच वेळच्या वेळी आळा बसणं हे शक्य झालं असतं, त्याच्यावरती लोकांचा विश्वास दृढ झाला असता, आणि त्यात आपण कुठेतरी कमी पडतोय का?
कायदा कठोरच आहे, अंमलबजावणी नाही.
म्हणून दोन तीन महत्वाच्या गोष्टींकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छिते.
हम्म हम्म
2008चं एक तामिळनाडूतून आलेलं पिटिशन होतं. 2012 मध्ये त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या राधाकृष्ण आणि दीपक मिश्रा साहेबांच्या खंडपीठाने त्याच्यामध्ये निकाल दिलेला आहे. त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की इव्ह टीजिंग म्हणजे जी छेडछाड होते ती सुरुवात असते आणि छेडछाडीच्या संदर्भामध्ये जोपर्यंत दखलपात्र गुन्हा दाखल करण्याची व्यवस्था आपापल्या राज्यांमध्ये, सर्व राज्यांना काही महत्वाचे 8 डायरेक्शन्स सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत, त्याच्या एकाचीही अंमलबजावणी आम्हाला फील्डवरती होताना दिसत नाही.
हम्म
त्यामुळे याची सुरुवात एखाद्या ऍक्सिडेंट सारखी होत नाही.
हम्म
सर्वोच्च न्यायालयाने हे नोंदवलेलं आहे, पण सर्वोच्च न्यायालयाच्या या मार्गदर्शक सूचनांची अंमलबजावणी कुठेही होताना दिसत नाही आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर अशा पद्धतीने वागणाऱ्यांचं कॉन्फिडन्स वाढत जातो. त्यामुळे ह्या एका गोष्टीकडे महाराष्ट्र म्हणून आपण लक्ष देण्याची गरज आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या त्या मार्गदर्शक सूचना तंतोतंत गृह मंत्रालयाने पाळण्यासाठी काय करावं लागेल याच्यावरती विचार होण्याची गरज आहे. दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे की राष्ट्रीय स्तरावरती 2005च्या कायद्यानुसार आपण नॅशनल चाइल्ड राईट कमिशन आणलं आणि त्याच पद्धतीने स्टेटवरती पण कमिशन असायला पाहिजे. आजही नॅशनल चाइल्ड राईट कमिशनची चेअरमनची पोस्ट वेकंट आहे. या गोष्टींकडे शासन म्हणून केंद्र स्तरावरती किंवा राज्य स्तरावरती आपलं अजिबात लक्ष नाही, पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे. badlapur झालं त्याच्या आधीपासून आम्ही सातत्याने हे सांगतो आहे, विशाखा समित्या असतील किंवा म्हणजे कामाच्या ठिकाणी होणारे लैंगिक अत्याचार असतील किंवा लहान बालकांवर होणाऱ्या अत्याचाराचा विषय असेल, या बाबतीमध्ये चाइल्ड राईट कमिशन असायला पाहिजे.
हम्म
गेल्या महाआघाडीच्या सरकारमध्ये काय किंवा त्यानंतर आलेल्या महायुतीच्या सरकारमध्ये काय, या मुद्द्यांवरती कोणतीही कार्यवाही झाली नाही. कोणत्याही प्रकारे स्टेट लेवलचं चाइल्ड राईट कमिशन अस्तित्वात आलेलं नाही. त्यामुळे या दोन ज्या स्टॅट्युटरी बॉडीज आहेत की ज्या या पद्धतीच्या कामांमध्ये फार महत्वाची भूमिका बजावू शकतात, ज्यांना थेट पोलीस स्टेशनला जाण्यासाठी आणि त्याच्यामध्ये मदत घेण्यासाठी ह्या महत्वाच्या गोष्टी ज्या व्हायला पाहिजेत त्या महाराष्ट्रात आणि देश पातळीवर आपल्याला होताना दिसत नाहीत.
हम्म
आणि म्हणून मी आधीच्या दोनही वक्त्यांनी जे मत व्यक्त केलंय की वेगवेगळ्या स्टेक होल्डर्स बरोबर काम झालंच पाहिजे, पण त्याच वेळेला जाणीवपूर्वक एक मोठी चळवळ करून, आंदोलन करून आम्ही ज्या स्टॅट्युटरी बॉडीज म्हणजे ज्या मॅन्डेटरी आहे त्याच्यामध्ये फक्त बालकांवर होणाऱ्या लैंगिक अत्याचाराचा मुद्दा नाहीये, तर शिक्षणाच्या हक्काचा मुद्दा आहे, बाल कामगारांचा मुद्दा आहे, बालविवाहाचा मुद्दा आहे, ज्युएनल कायद्याच्या संदर्भातले काही महत्वाचे मुद्दे आहेत.
हम्म हम्म
या सगळ्याकडे आम्ही लक्ष वेधू इच्छितो. या दोनही तीनही प्रकरणात आणि आधीच्या प्रकरणामध्ये सुद्धा ज्या पद्धतीने आयदर गुन्हेगारांचे एन्काउंटर होतात किंवा त्याच्यामध्ये जे सर्व्हायव्हर, आता सर्व्हायव्हर तरी कसं म्हणायचं, त्यांचे मर्डरच झाले तीनही केसमध्ये. त्यामुळे ज्याच्यामध्ये शक्ती बिल आजही पेंडिंग आहे, ज्याच्यामध्ये 20 वर्षापासून ते हँग टिल डेथ पर्यंतची शिक्षा मकरूर केलेली आहे, पण त्या बाबतीमध्ये ते शक्ती बिल अजूनही अस्तित्वात म्हणजे कायदा म्हणून अस्तित्वात आलेलं नाही. आणि आता ते विचार करतात गुन्हेगार, एकदा तो गुन्हा घडल्यानंतर मग आपण बालिकेवर किंवा ह्याच्यावरती केलेला अत्याचारही म्हणून मारायचं का मर्डरर म्हणून मारायचं, आणि मग शेवटी मारून टाकलं जातं. जिथे खरे गुन्हे दाखल होतात त्या सगळ्या प्रकरणांमध्ये आम्ही बघतो आहे की मोठ्या प्रमाणावर गुन्हा केला जातो आणि नंतर मर्डर पण होतो आहे. त्यामुळे या गोष्टीकडे आपण समाज म्हणून नेहमी म्हणतो की जास्तीत जास्त शिक्षा द्या, जेवढी जास्तीत जास्त शिक्षा, माझ्याशी आमचे पोलीस अधिकारी मित्र सहमत होतील, जेवढी जास्तीत जास्त शिक्षा तेवढी जास्तीत जास्त पैशाचा टर्नओव्हर, अशी भाषा कोर्टामध्ये वापरली जाते. सरकारी वकील प्रत्येक वेळेला केस का हरतात याचा पण रिव्ह्यू शासन म्हणून घेतला पाहिजे. त्यामुळे लॉ अँड ज्युडिशियरीची पण जबाबदारी आहे की प्रत्येकच वेळेला सरकार का हरतं, 376च्या केसमध्ये 0.1%च शिक्षा का लागतात, 354 मध्ये शिक्षा का लागत नाहीत, पॉस्कोचे गुन्हे 6 महिन्याच्या आतमध्ये निकालात काढा म्हटलेलं असताना सुद्धा निकाल का लागत नाही आणि शिक्षा का लागत नाहीत.
बरोबर. हम्म. हम्म.
या सगळ्याची जबाबदारी जोपर्यंत आपण सरकारी वकील नावाच्या प्रॉसिक्युशनवरती अकाउंटेबिलिटी वाढवत नाही, पोलिसांवरची अकाउंटेबिलिटी वाढवत नाही, तोपर्यंत गुन्हेगारांना पैसा फेको आणि तमाशा देखो या पद्धतीने ते या गोष्टींचा सरळ सरळ बाजार मांडतात. आणि म्हणून याची सर्वस्वी जबाबदारी मी दोनही वक्त्यांच्या सामाजिक भूमिका जी त्यांनी मांडली त्याच्याशी सहमती ठेवून या ठिकाणी नोंदवू इच्छिते की आमचे मुख्यमंत्री आता गृहमंत्री आहेत, तर त्यांची ही जबाबदारी आहे की महाराष्ट्र हा सर्व महिलांना आणि मुलींच्यासाठी, आजच मुर्मू मॅडमनी, आमच्या राष्ट्रपती मॅडमनी बालिकांचा आणि छोट्या बालकांचा आताच तुमच्याकडे आम्ही बातमी पाहिली की सत्कार केला.
हम्म.
एका बाजूला तुम्ही सत्कार करता आणि दुसऱ्या बाजूला बालक या पद्धतीने अकाली मृत्युमुखी पडतात आणि अतिशय भयावह अशा लैंगिक अत्याचारांना बळी पडून त्यांचे मर्डर केले जातात.
हम्म.
या पद्धतीचं वर्तन महाराष्ट्रामध्ये अपेक्षित नाही आणि म्हणून ज्या स्टॅट्युटरी बॉडीज आहेत त्या जागेवर असल्या पाहिजेत. खोटे गुन्हे दाखल होतात मोठ्या प्रमाणावर जमिनीचे वाद आणि इतर वादांच्यासाठी. आताच मी माहिती घेत होते माझ्या जिल्ह्याची, दर महिन्याला इथल्या कोर्टामध्ये आमच्याकडे 15 ते 20 अशा पद्धतीचे बालकांवर होणाऱ्या अत्याचाराचे गुन्हे दाखल होतात आणि त्यातले किती खरे किती खोटे याचाही तपास घ्यावा लागेल.
हम्म.
बालकांचा जमिनीचे वाद आणि इतर वाद मिटवण्यासाठी गैरवापर तर होत नाही ना, याकडेही आपल्याला लक्ष द्यावं लागेल.
बरोबर. यावरनं ही सगळी एकूणच परिस्थिती किती गंभीर आहे याचा अंदाज खरं तर आपल्या सगळ्यांना आणि आपल्या प्रेक्षकांना आलेला असेल. मी पुन्हा एकदा मानसी पवार यांच्याकडे जातो की मानसी, जे असं असं असतं की बऱ्याचदा जेव्हा अशी एखादी अत्याचाराची मालिका समोर येते तेव्हा त्यातनं एक उद्वेग असतो आणि त्यातनं सगळ्या चर्चा होतात, निषेध मोर्चे निघतात आणि सगळ्या गोष्टी होतात. मात्र समाज म्हणून नंतर आपण सगळे शांत होतो. आपलं हे जे थंड बसणं आहे या सगळ्या प्रश्नांवरती, महत्त्वाच्या प्रश्नांवरती, ते कुठेतरी या सगळ्यामध्ये मारक ठरतंय की ज्यामुळे काही ठोस उपाययोजना, काही ठोस कायदे, काही ठोस नियम या सगळ्यामध्ये होऊ शकले नाहीत आजवर.
हो. <coughs> हॅलो
हां बोला बोला, सलग बोला.
हॅलो,
हां बोला बोला.
तुमचा आवाज गेला होता मध्ये, पुन्हा एकदा प्रश्न विचार.
आणि ज्या वेळेला अशा एखाद्या मालिका असतात अत्याचाराच्या घडतात तेव्हा याच्यावर चर्चा होते, खल होतो.
आवाज मध्ये गेला होता, पुन्हा एकदा प्रश्न विचारा.
मात्र ज्या वेळेला हे सगळं थांबतं काही क्षणांसाठी, काही दिवसांसाठी, तेव्हा पुन्हा आपण सगळे या सगळ्या गोष्टी विसरून जातो आणि त्याचा रेटा न लावण्यामुळे समाज म्हणून आपण कुठेतरी याच्या एका ठोस निर्णयापर्यंत किंवा ठोस याच्या उपायापर्यंत नाही पोहोचू शकत आहे.
हो, विसरून जा. ते तसं आहेच आहे, पण एकीकडे असंही आहे की अशाही केसेस येतात की एकीकडे एका केससाठी आपण आंदोलन आणि बऱ्याच गोष्टी करतोय, रस्त्यावर येतोय, पण सेम टाइम इकडे 2-3 गुन्हे ऑलरेडी झालेले असतात.
हम्म. हम्म.
त्याचं तुम्ही काय करणार? आणि जे तुम्हाला माहीतही नसतात, जे कदाचित पोलिसांना माहीत असतात, पण तिथे अगेन जसं सर म्हणाले की काहीच ॲक्शनच होत नाही.
हम्म. हम्म.
बऱ्याच वेळेला गुन्हे दाखल केले जात नाही की जा रे. आणि जर का तुम्ही ऑब्झर्व केलं की हे मोस्टली सगळे जे गुन्हे कुठे होतात, झोपडपट्ट्यांमध्ये होतात, जिथे लोक फारशी काही बोलू शकत नाही, त्यांना माहिती आहे की ते रिटॅलिएट करणार नाहीत.
हम्म.
तर जसं मला असं वाटतं की जे मॅडम म्हणाल्या की तसं खूप काहीतरी कडक शासन हवेत, स्पेसिफिक लॉज हवेत की लवकर काही केसेस मिटवण्यासाठी वगैरे असे कडक, मी मगाशीच म्हणाले की काहीतरी कठोर कारवाई होण्यासाठी आपल्याकडे उपाययोजना असायला हवी. म्हणजे किती वेळेला लोक रस्त्यावर उतरणार, किती वेळेला लोक आंदोलन करणार, हा एक प्रश्न आहे.
बरोबर. मी सुराडकर सरांकडे जातो. सुराडकर सर, मानसी म्हणतात त्याप्रमाणे किती वेळेला लोक रस्त्यावर उतरणार, किती वेळेला आंदोलनं, निषेध मोर्चा निघणार, किती वेळेला लोक एन्काउंटरची मागणी करणार, पण याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला काय दिसतंय की काय असे शाश्वत पर्याय आहेत या सगळ्या घटनांच्या बाबतीत की ज्यामुळे या घटनांना आपण आळा बसवू शकू?
यामध्ये आपल्याला सर्वांनाच आत्मपरीक्षण करावं लागेल. दुर्दैवाने आजही आपली जी समाजव्यवस्था आहे हे पितृसत्ताक आहे.
हम्म.
आजही मुलींना एक वागणूक मिळते, मुलांना दुसरी वागणूक मिळते. आता जर याच केसमध्ये हे जे गुन्हेगार आहेत पुरुष, यांना किती त्यांच्या आईनी पाठिंबा दिला, बहिणींनी पाठिंबा दिला, बायकोनी पाठिंबा दिला, हेही बघावं लागेल.
हम्म.
आज मी जे बघतोय 40% पेक्षा जास्त खोटे केसेस होतात. सर्वांनी पोलीस आणि प्रॉसिक्युटरच्या जबाबदारीबद्दल बोललात, पण जजेसच्या जबाबदारीबद्दल काय?
हम्म. हम्म.
दुर्दैवाने आज ज्युडिशियरीमध्येही भ्रष्टाचार वाढलेला आहे. किती जजेस घरी जातात त्याचं जर आपण माहिती घेतली तर कळेल. सुप्रीम कोर्टाकडनं आपली अपेक्षा रास्त आहे आणि ते योग्य आहे, पण सुप्रीम कोर्टाच्या आदेशांना खालची कोर्ट किती महत्त्व देत आहे मी बघितलेलं आहे जवळून, आणि मला अत्यंत वाईट वाटतं की त्याची दखल खालची ज्युडिशरी देखील घेत नाही.
बरोबर. हम्म. हम्म.
तर हे प्रत्येकजण बघणार का नाही? आता हीच केस घ्या, पहिल्यांदा गुन्हा केल्यानंतर दुसऱ्यांदा जामीन कसा होतो आणि दुसरा गुन्हा केल्यावर पहिल्या गुन्ह्यातला जामीन रद्द का नाही करत?
हम्म.
काय केलं त्या पोलीसवाल्याने? त्या पोलिसांवर काय ॲक्शन झाली?
हम्म.
काही ॲक्शन झालेली नाही. काय ॲक्शन झाली त्या प्रॉसिक्युटरवर? काही ॲक्शन झाली नाही. काय ॲक्शन झाली त्या जजवर? काही ॲक्शन झालेली नाही आणि होणारही नाही जोपर्यंत आपण सर्व आवाज करत नाही. 2 दिवस आवाज करतो, तिसऱ्या दिवशी नवीन गुन्हा होतो, हे विसरून जातो. कुठेतरी कुणीतरी एक एक केस पार तडीस नेली पाहिजे. आता कल्याणच्याच केसमध्ये मी विनंती करेन, आपल्यालाच विनंती करेन की कृपा करून याचा पूर्ण पाठपुरावा करा. आपण म्हणतो आक्रोश आक्रोश, मला तरी कुठे आक्रोश जाणवत नाही. 2 दिवस थोडंसं कुठेतरी येतं, कोणीतरी बोलतं, क्वेश्चन्स होतात, हे होतात आणि तिसऱ्या दिवशी विसरून जातात, कारण तोपर्यंत नवीन केस झालेली असते. आणि हे जे एन्काउंटर आहे ना, हे कोल्ड ब्लडेड मर्डर्स आहेत,
बरोबर. आणि हे दुर्दैवी आहे खरं तर. मी देशपांडे मॅडमकडे जातो. देशपांडे मॅडम, सरांनी उल्लेख केला त्याप्रमाणे की आता या प्रकरणामध्ये सुद्धा जर आपण बघितलं तर एक महिला आहे, म्हणजे त्याची पत्नी आहे, जिनं या सगळ्या प्रकरणामध्ये तिच्या नवऱ्याला मदत केली आणि कसं हे सगळं प्रकरण आलं आहे, तर ते तिच्यावरती काही जी काही कारवाई व्हायची ती होईल, तिला जी काही शिक्षा व्हायची ती होईल. पण कुठेतरी महिला अत्याचारामध्ये महिलांचाही अशा पद्धतीनं सहभाग असणं, असा सहभाग असणं हे किती दुर्दैवी आहे मुळात.
नाही होणार कारवाई.
त्या पुरुष सत्ताक व्यवस्थेच्या त्या पण बळी आहेत ना.
हम्म. हम्म.
त्यांना जर नवऱ्याला साथ दिली नाही आईनी, बहिणीनी, बायकोनी, तर त्यांना समाजात त्यांच्या कुटुंबामध्ये राहणं मुश्किल करतात. त्यामुळे त्यांना पण पाठबळ द्यायची गरज आहे.
हम्म.
आरोपींचे जे नातेवाईक आम्ही बघतो येतात महिला आणि खूपदा मदत मागत येतात, वकील द्या म्हणून येतात, त्यावेळेला त्या अतिशय दयनीय अवस्थेमध्ये असतात.
हम्म. हम्म.
त्यामुळे त्या महिला सुद्धा एका व्यवस्थेच्या बळी आहेत.
हम्म.
त्यामुळे त्यांच्याकडेही जितका आपण संवेदनशीलपणे ज्यांच्या बाबतीमध्ये हा गुन्हा घडला त्यांना प्रोटेक्शन देणं, त्यांची गोपनीयता सांभाळणं, त्या बालकाच्या संदर्भाने जर काही घटना घडल्या असतील तर त्यांना सायकोलॉजिकल आणि बाकीच्या गोष्टीचं पाठबळ देणं, त्या कुटुंबाला कुठल्याही पद्धतीने स्टिग्मटाईज होणार नाही ह्याच्यासाठी प्रयत्न करणं हे जेवढं गरजेचं आहे, त्याच वेळेला त्या कुटुंबातल्या ज्या महिला आहेत ज्यांना या सगळ्या पुरुषी प्रवृत्तीला त्यांनी घरात खूप सोसलेलं असणार आधी, या माणसाकडून त्यांनाही खूप सोसावं लागलेलं असणार घरामध्ये.
हम्म. हम्म.
आणि मोठ्या प्रमाणावर याच्यामध्ये अंधश्रद्धा आहे की आतल्या अंगाचे ज्याला आपण सेक्शुअली ट्रान्समिटेड इन्फेक्शन झालेले असतात ते लोकांनी जर वर्जिन मुलीबरोबर संबंध केला तर ते बरे होतात, अशी फार मोठी अंधश्रद्धा आहे. या अंधश्रद्धेवरती सुद्धा आपल्याला काम करावं लागेल.
हम्म. बरोबर आहे. समाज म्हणून एकूणच आपल्याला या सगळ्यातनं बाहेर यायचं आहे मॅडम, आणि त्याची खरी गरज आहे आणि त्या दृष्टीनं सुद्धा आता प्रयत्न होणं गरजेचं आहे.
फार मोठा
कायदा आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेतच. दुर्दैवानं अशी एखादी अस्वस्थ करणारी अत्याचारांची मालिका जेव्हा समोर येते तेव्हा चर्चा होते, खल होतो, पण पुन्हा असं काही होईपर्यंत त्यावरती विशेष काही घडताना आपल्याला दिसत नाही आणि हे चित्र खऱ्या अर्थानं आता बदलण्याची गरज आहे. ही अपेक्षा आपण व्यक्त करूया. सर्व मान्यवरांनी चर्चेसाठी आपल्याला वेळ दिला त्यामुळे त्यांचे आभार. आणि यासह आज आपण चर्चेच्या धुरळ्यामध्ये इथंच थांबतोय. बघत राहा pudhari news.